बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. बेहदचे ज्ञान जाणून घेण्यासाठी बेहदच्या ज्ञानाचा दहा दिवसांचा कोर्स आहे हे आपण जाणताच. आज आपण नवव्या दिवसाचा कोर्स जो साक्षी दिदींनी हिंदीमध्ये घेतलेला आहे त्याचा मराठी अनुवाद ऐकणार आहोत. आजचा आपला ज्ञानाचा विषय आहे ऑलमाइटी ऑथॉरिटी कोण आहेत आणि मल्टीवर्स थिअरी. बेहदची परम महाशांती. आपण ऑलमाइटी ऑथॉरिटी कोण आहेत हा विषय आज पहिल्यांदाच घेतलेला आहे. पुढचे ज्ञान समजण्यासाठी तुम्ही आधीचे आठ भाग ऐकलेले असणे आवश्यक आहे. आतापर्यंत आपण पाहिले की आपल्या आजूबाजूला किती अनंत रचनाकार आणि त्यांच्या रचना आहेत. भगवान याचा तर अर्थच आहे वान म्हणजे ज्याचे शरीर आहे, म्हणजे असे देवता ज्याचे शरीर आहे किंवा जो साकार स्वरूपात आहे. आपल्या बेहद ज्ञानानुसार परमात्म्याची तीन रूपं आहेत, साकारी, आकारी आणि निराकारी. आणि भक्ती मार्गातील भगवानांची दोन रूपं आहेत, सगुण आणि निर्गुण. आपले बेहदचे बापूजी साकारी रूपात पण आहेत, ज्यांना आपण प्रेमाने दादाजी म्हणतो. आपण सर्वजण जाणतोच की बेहदच्या दादाजींनी आपल्याला बेहदचे ज्ञान दिले. तसेच आपल्या ज्ञानामध्ये आकारी बापूजींचा नामोल्लेख पण येतो, जे निराकार दादाजी आणि ब्रह्मा मा यांचे पुत्र आहेत आणि फक्त मा दादाजीच त्यांना छोटूराम बापूजी असे म्हणतात. हेच आकारी बापूजी आपले म्हणजेच बेहदच्या मुलांचे पिता आहेत. म्हणूनच आपण मुले त्यांना नावाने हाक न मारता आकारी बापूजी किंवा बेहदचे पिता असे म्हणतो. तसेच आणखीन एक उल्लेख आपल्या ज्ञानामध्ये नानुराम बापूजींचा येतो, जे आकारी बापूजींचे छोटे पुत्र आहेत. आपल्या ज्ञानामध्ये येणारी बहुतेक सर्वच मुले भक्ती मार्गातून येतात, जे आतापर्यंत ब्रह्मा, विष्णू, शिव, शंकर, राम आणि कृष्ण यांनाच फक्त जाणतात. त्यामुळेच या सर्वांनी बेहदच्या बापूजींची सर्व माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. आता आपण आधारमूर्त आत्मे कोण आहेत ते जाणून घेऊ. बापूजी एकशे आठ आधारमूर्त आत्म्यांना शोधत आहेत हे तर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये ऐकलेच असेल. तसेच त्यांना मदत करणारे एकशे आठ, एक हजार आठ, सोळा हजार आणि नऊ लाख आत्मे आहेत, जे सर्व जीवनमुक्तीच्या श्रेणीतील आत्मे आहेत. बेहदचे नऊ लाख आत्मे जे आज ब्रह्माकुमारीमध्ये विद्यमान आहेत, या विश्वाचे परिवर्तन करताना या विश्वातील जे तेहतीस कोटी देवी देवतांचे आत्मे आहेत त्यांना आपल्याला मुक्ती द्यायची आहे, म्हणून ते पण महत्त्वाचे आहेतच. या सर्व आत्म्यांना त्यांच्या मूळ निवासस्थानी घेऊन जाण्यासाठी आपले बेहदचे दादाजी प्रतीक्षा करत आहेत.
आणि यासाठीच तर दादाजींना धर्तीवर साकार अवतारात यावे लागले. बेहदचे दादाजी सांगतात की त्यांचे मुख्य कार्य हे बेहदच्या मुलांना बेहदचे ज्ञान देऊन त्यांच्या बुद्धीवर तमोगुणी आवरण दूर करणे हेच आहे. हे आवरण दूर करून आत्मस्वरूपाद्वारे बेहदच्या पित्यांच्याकडून पावर घेऊन परमशांती मंत्राच्या सहाय्याने महाविश्व परिवर्तन करण्याचे काम मात्र बेहदच्या मुलांना स्वतःच करायचे आहे. हे ज्ञान जाणून घेण्यासाठी तुम्हाला बापूजींच्या चॅनलवरील अतिमहत्त्वाचे व्हिडिओ भराभर बघून घ्यावे लागतील. यातील काही व्हिडिओ आहेत जसे कल्की अवतार, कल्की अवतार होणार की नाही, शिवाय तुमच्या मनातील प्रश्न टाईप करून पुढे बापूजी दशरथभाई पटेल असे सर्च केले असता तुम्हाला उत्तरासंबंधित व्हिडिओज मिळतील. ते सर्व तुम्ही बघून घ्यावेत, कारण आता शेवटचा थोडक्यातील अगदी थोडासा वेळ शिल्लक आहे. आता बापूजींच्या ज्ञानामध्ये आल्यानंतर आपल्याला माहिती झाले की एका ब्रह्मांडाचा मालक शिव आहे, ज्यासाठी आपण शिवरात्री साजरी करतो. तसेच महाब्रह्मांड म्हणजेच गॅलेक्सीचा मालक आहे महाशिव, ज्यासाठी आपण महाशिवरात्री साजरी करतो. आपले बेहदचे ऑलमाइटी ऑथॉरिटी बेहदच्या बेहद कलेच्या परमधामामधून आलेत, जिथे बेहदच्या कलेची पावर आहे आणि ते आले आहे जेणेकरून बेहद दुनियेला परिवर्तन करून वाचवता येईल. परमधामाचा अर्थ काय आहे? तर प्रत्येक रचनेमध्ये रचनाकाराची जी जागा आहे तिलाच परमधाम म्हणतात. जसे ब्रह्मांडाचे परमधाम हे निराकार शिव यांचे निवासस्थान असते. आता जेव्हा आपण सर्वोच्च परमधामाबद्दल बोलत आहोत तेव्हा धर्तीवर त्यांचे जे अवतार झाले त्यांच्याबद्दल पण विषय आपोआपच येतो. सर्वोच्च परमात्म्याकडून सेल रूपाने धरतीला तारण्यासाठी जे अवतार आले ते राम आणि कृष्ण यांचे होते. ही आणि अशा प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आपला हा बेहदचा कोर्स तुम्हाला नक्कीच करायचा आहे. आपण बापूजींच्या बहुतेक व्हिडिओजमध्ये ऐकलेच असेल की आपल्याला आत्मस्वरूपात राहून बेहदच्या बेहद परमधामापर्यंत बुद्धीने जाऊन बेहदच्या निराकार परमपित्याकडून पावर घेऊन ती शंभर कलेच्या मल्टिवर्समध्ये उतरवून महाविश्व परिवर्तन घडवून आणायचे आहे. हे सर्व ऐकताना आपल्याला समजून घ्यायचे आहे की जसे एका ब्रह्मांडाचा मालक शिव आणि त्याची पावर एक ते चार कला, तसेच गॅलेक्सीचा मालक महाशिव आणि त्यांची पावर आठ ते बारा कला, यानंतर युनिव्हर्सचा मालक परम महाशिव आणि त्याची पावर सोळा ते वीस कला, असे करत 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 मल्टिवर्सचा मालक शंभर कलेचा महाशिव आणि त्याची पावर शंभर कला, असे वरती पावर वाढत वाढत अमर्याद शक्तीचे मालक जे सर्व विश्वाचे देखील मालक आहेत त्यांना आपण ऑलमाइटी ऑथॉरिटी म्हणतो. त्यांच्या एका सेल रूपाचे अवतार हे राम आणि कृष्ण होते हे आपण समजून घेऊ.
ज्यांना आपण ऑलमाइटी ऑथॉरिटी म्हणतो, त्यांनी स्वतःच या धर्तीवर येऊन आपल्याला बेहदचे ज्ञान दिले, तसेच आपल्याला मुक्ती, जीवनमुक्तीचे देखील ज्ञान दिले. आपल्या आत्म्याचा बेहदच्या परमधामपासून इथपर्यंतचा प्रवास व्यवस्थित समजावून सांगितला. ते आपले बेहदचे दादाजी आहेत, तसेच ते एक शिक्षक सुद्धा आहेत. त्यांनी स्वतःच एका व्हिडिओमध्ये आपली बेहदच्या परमधामपासून इथपर्यंतचा आपला पूर्ण प्रवास सांगितला की ते आपल्या ब्रह्मांडात एकशे अठ्ठ्याण्णव करोड वर्षांच्या पूर्वी आलेले आहेत. आपल्या ब्रह्मांडातील जेव्हा पहिला परार्ध संपून दुसरा परार्ध चालू होणार होता तेव्हा त्यांनी आधी जी टूमध्ये आणि नंतर आपल्या ब्रह्मांडातील परमधामामध्ये राहून पूर्ण माहिती घेतली की आपले मल्टिवर्स जे शंभर कलेचे होते ते वजा शंभर कलेपर्यंत कसे काय आले. सगळा रिपोर्ट आणि सर्व पाठवलेल्या अवतारांचे अपयश पाहता दादाजींनी ठरवले की मी स्वतःच या पतित दुनियेमध्ये साकार अवतार घेऊन सर्व कारणांचा व्यवस्थित अभ्यास करेन. म्हणून आपले दादाजी अतिशय गरीब घरात बाभळीच्या जंगलामध्ये असणाऱ्या शेतीच्या मालकांच्या घरी जन्म घेते झाले, जिथे लहानपणापासून शेती आणि सोबतच अभ्यास करून दादाजी उच्च शिक्षण घेऊन इन्कम टॅक्स वकील झाले. म्हणतात ना की परमात्मा जेव्हा या धर्तीवर जन्म घेतात तेव्हा त्यांना कुणीच ओळखू शकत नाहीत. परमात्मा जेव्हा आपल्या ब्रह्मांडातील दुसऱ्या परार्धाच्या मध्यावर डायरेक्ट आपल्या ब्रह्मांडात आले तेव्हा त्यांच्यासोबत बेहदचे पी एम पण आले होते. कारण जेव्हा कधी एखादे मोठे काम करून घ्यायचे असते तेव्हा ते पी एमच्या द्वारे करून घेतले जाते आणि पी एम आपल्या मदतीसाठी म्हणूनच वेळोवेळी काही आत्म्यांची रचना करतात. सगळ्यात आधी बेहदचे दादाजी आणि बेहदचे पी एम म्हणजेच प्राईम मिनिस्टर आपल्या निराकार रूपामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव वर्षांच्या पूर्वी आपल्या परमधामामध्ये आले. इथे राहून त्यांनी शोधायचा प्रयत्न केला की नेमकी कुठे गडबड आहे आणि जेव्हा त्यांना वाटले की ही गडबड निराकार रूपापेक्षा सुद्धा साकार रूपामध्ये राहून आणि इथल्या वातावरणाचा अभ्यास करून शोधता येईल की या धर्तीवर आलेल्या प्रत्येकच आत्म्याचे अधःपतन का होते, तेव्हा बेहदच्या दादाजींनी धर्तीवर जन्म घेतला. बेहदच्या परमात्म्याला जाणून घेण्यासाठी बेहदचे ज्ञान पाहिजे, जे आजपर्यंत कुणीच कधीच ऐकले नसेल किंवा वाचले नसेल. बेहदच्या दादाजींनी स्वतःच दिव्य दृष्टीने केवळ आपल्यासाठी हे ज्ञान धर्तीवर उतरवले होते. बेहदच्या दादाजींनी सर्वप्रथम आपल्या ब्रह्मांडामध्ये यायच्या आधीच माहितीसाठी म्हणून दोन आत्म्यांची रचना केली.
त्यापैकी एक आहेत बलराम बापूजी आणि दुसरे जे छोटे आहेत त्यांचे नाव छोटूराम बापूजी. छोटूराम बापूजी हे सर्व बेहदच्या मुलांचे पिता आहेत, म्हणून आपण त्यांना नावाने हाक न मारता आकारी बापूजी किंवा बेहदचे पिता असे म्हणू. या बेहदच्या पित्यांनीच पुढे एकशे आठ, एक हजार आठ, सोळा हजार आणि नऊ लाख बेहदच्या आत्म्यांची रचना वेगवेगळ्या समयावर केली. याचा थोडासा अंश आपण एकवीस पिढी, एकशे एक पिढीचे ज्ञान ऐकताना पाहिला होता. आता आपले आकारी बापूजी एकशे अठ्ठ्याण्णव करोड वर्षांपूर्वी जेव्हा आपल्या ब्रह्मांडामध्ये आले तेव्हा सोबत एकशे आठ निराकार आत्मे घेऊन आपल्या ब्रह्मांडातील परमधामामध्ये आले. कारण ऑलमाइटी ऑथॉरिटी यांनी पाहिले की आपले ब्रह्मांड पूर्ण पतित होऊ लागले होते आणि तत्व पण फार जड होऊ लागली होती. त्यामुळे आधी बलराम बापूजी यांना संरक्षण देण्यासाठी आणि देखरेख ठेवण्यासाठी म्हणून या एकशे आठ आत्म्यांना आकारी बापूजींच्या सोबत पाठवले गेले. या बलराम बापूजींनी शिवरूपाने आपल्या आतून शक्ती काढली आणि एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष ब्रह्मांडाच्या संरक्षणाची जबाबदारी शिवशक्ती रूपाने त्यांच्यामार्फत पार पाडली. पण नंतर या शिवशक्तींना धर्तीवर यावे लागल्याने यानंतरची जबाबदारी आकारी बापूजींनी एकशे आठ, एक हजार आठ यांच्यासोबतच परमधामामध्ये राहून पार पाडली. यानंतर मग गरजेनुरूप हे आत्मे धरतीपासून पाचशे मीटर अंतरावर आकारी गोळ्यात बसून हे काम पाहू लागले. इथे पण आपण पाहतो की आकारी बापूजी सुद्धा आपल्या आतून अनेक सेल काढून आणि एकशे आठ रूपांनी पण आपल्या आतले सेल काढून काम करून घेतात. पण वैशिष्ट्य हे आहे की या एकशे आठ, एक हजार आठ, सोळा हजार आणि नऊ लाख आत्म्यांनी मात्र पुढे कोणतीच रचना केली नाही. या एकशे आठ, एक हजार आठ आत्म्यांनी आपली वेगवेगळी रूपं जशी कधी आकारी तर कधी साकारी रूपाने कामे केली. बाकी आज आपण जी हिंदू जनसंख्या पाहतोय ती या तेहतीस कोटी देवी देवतांची रचना आहे. आपण मल्टिवर्सची रचना समजून घेताना पाहिले होते की तेहतीस कोटी देवी देवतांनी साठ कलेनंतर जेव्हा पूर्ण ग्रेट ग्रेट युनिव्हर्सची रचना केली तेव्हा स्वतःची पण आकारी रूपाने रचना केली. म्हणूनच आपण म्हणतो की एकशे आठ, एक हजार आठ, सोळा हजार आणि नऊ लाख आत्मे हे बेहदचे आत्मे आहेत आणि तेहतीस कोटी तसेच त्यांची रचना हे हदचे आत्मे आहेत, जे चौऱ्याऐंशी लक्ष योनींमध्ये जन्ममरणाच्या चक्रामध्ये फिरत राहतात. हे बेहदचे आत्मे आधारमूर्त आत्मे आहेत. या आत्म्यांच्या वरतीच पूर्ण बेहदच्या बेहदच्या विश्वाच्या आणि पूर्ण मल्टिवर्सच्या परिवर्तनाची जबाबदारी आहे. बेहदचे एकशे आठ आत्मे रामावताराच्या आधीच धर्तीवर आलेले होते, पण मग पुढे रामायण कालामध्ये एक हजार आठ आकारी बेहदचे आत्मे पण धर्तीवर आले आणि त्यांनी साकार रूपात आपला पार्ट बजावला.
पण सोळा हजार आणि नऊ लाख आत्मे यांची आकारी रूपं नाही आहेत. हे आत्मे साकार रूपात कृष्णासोबतच पाच हजार वर्षांपासून धर्तीवर अस्तित्वात आहेत. यापैकी जे सोळा हजार होते ते मोठमोठे मंत्री झाले, जे एक हजार आठ होते ते वेगवेगळे राजे झाले आणि जे एकशे आठ बेहदचे आत्मे होते ते श्रीकृष्णाचे गोपगोपी आणि निकटवर्तीय झाले आणि कृष्णासोबतच त्यांनी आपला पार्ट बजावला. आज यापैकी काही आत्मे साकार रूपात तर काही आकारी रूपात सूक्ष्ममधूनच आपला पार्ट बजावत आहेत. तसेच बेहद आत्म्यांची जी आकारी आणि साकारी रूपं आहेत त्यांचे आपसात कनेक्शन नाही आहे, कारण साकार रूपात पॉवर आणि आत्मस्वरूपाची प्रॅक्टिस नाही आहे आणि त्यामुळेच आकारी रूपं आपल्याच साकारी रूपाला ओळखत आज नाही आहेत. ही सर्व गुपितं केवळ दादाजीच सांगू शकतात. आपण परमशांती परिवारामध्ये दादाजींच्याबद्दल म्हणजेच बेहदच्या मालक यांच्याबद्दल बोलतो, पण बाकी काही संस्था जसे ब्रह्माकुमारी इथे बेहदचे आकारी रूप तसेच शिव आकारी यांचा एकत्रित पार्ट बजावला जातो, ज्याला ओम शांतीवाले शिवबाबा म्हणतात. ही सर्व माहिती for B K P B K या लिस्टमधील व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. तसेच अनंतभाईंच्या पॉडकास्ट या चॅनलवर पण मीनाताई यांच्या वाय I left Brahma Kumaris या सदरातून तुम्हाला बरीच माहिती मिळेल. तसेच तुम्हाला समजेल की आकारी बापूजी कशा प्रकारे आत्म्यांना जागृत करत आहेत आणि काम करून घेत आहेत. तसेच बी केमधील पण धारणेमध्ये काहीच तथ्य नाही की दादी गुलजार यांच्यामध्ये शिव परमात्मा प्रवेश करून वाणी सांगतात, कारण पुराण काळापासून शिवभगवान यांचे कितीतरी अवतार झालेले आहेत. शिवाय जर असे प्रवेश करून काम करता येत असते तर अवतार घ्यायची गरजच काय होती देवतांना. आकारी बापूजींनी आपल्या मदतीसाठी म्हणून नानुराम बापूजी यांची रचना केली. नानुराम बापूजी यांनी पण पूर्ण ब्रह्मांडामध्ये वेगवेगळ्या समयावर वेगवेगळी कामं करून घेतली. जसे बी केमधील वाणी चालवणे हे काम नानुराम बापूजी करून घेतात. यामध्ये नानुराम बापूजी गॉड रेजने अव्यक्त वाणी चालवतात. यामध्ये बेहदच्या ज्ञानाचे बरेचसे अंश सांगितले जातात. उदाहरणार्थ बेहदचे पिता बेहदच्या मुलांशी बेहदच्या ज्ञानाच्या गोष्टी करतात. तसेच अहमदाबाद आहे सर्व सेंटर यांचे बीज आणि बीज रूपाशी कनेक्शन म्हणजेच योग. आपण आज आपल्या आजूबाजूला जे अनेक धर्म, मठ, संप्रदाय यातील जे आत्मे पाहतोय ते सर्व वेगवेगळ्या ब्रह्मांडातील, गॅलेक्सीमधील, युनिव्हर्समधील आणि त्याही पुढे मल्टिवर्समधील अनेक ठिकाणाहून आलेले आहेत. त्यामुळेच ते हिंदू धर्मात आणि देवता आणि ज्ञानामध्ये विश्वास ठेवत नाहीत. बापूजी आपल्याला सांगतात की आपल्या ब्रह्मांडातील सूक्ष्म वतनामध्ये अनंत वेगवेगळ्या धर्मातील गुरु आपापले विमान घेऊन आपल्या रचनांना परत घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत.
यापैकी काही आपल्या नऊ लाख, कुणी चौदा लाख आत्म्यांना परत नेण्यासाठी आलेले आहेत. आपल्याला आज धर्तीवर जे कुणी धर्मप्रचारक दिसतात ते खूप लांबून लांबून आलेले आहेत. पण बापूजी मात्र खूप लांबून लांबून बेहद आणि पुण्यवान आत्म्यांना मुक्ती, जीवनमुक्ती देण्यासाठी आलेले आहेत. आणि बापूजी बेहद आत्म्यांच्याकडून आत्मस्वरूपात बेहदच्या परमधामामधून बेहदच्या दहा कलेच्या परमशांतीच्या लहरी पूर्ण मल्टिवर्समध्ये पसरवायचे आवाहन करत आहेत. आणि विश्वपरिवर्तन करताना बेहद आत्म्यांच्याकडून मुक्ती, जीवनमुक्ती द्यायची आहे. म्हणून सूक्ष्मवतनातील प्लॅनिंग आणि प्रोग्रामिंगनुसार आपले बेहदचे ज्ञान रिवाईज होत असते. यानुसार मुक्ती म्हणजेच ब्रह्मज्ञानी आपल्या ज्ञानाच्या मदतीने ब्रह्मांडाच्या अंतसमयी आपल्या रचनाकारामध्ये सामावून जातात. तसेच जे दहा कलेच्या आतील आत्मे असतात ते दहा कलेच्या वायुमंडळात आपले अस्तित्व संपवून विरून जातात. आणि या प्रक्रियेमध्ये जी सेवन पर्यंतचे युनिव्हर्स पूर्ण वाइंड अप केले जाईल. या उलट जीवनमुक्ती म्हणजेच बेहदचे ज्ञान असल्याने बेहदचे आत्मे आपल्या रचनाकाराच्या मदतीने आपल्या मूळ धामामध्ये जातात. जसे कुणी अकरा कलेमध्ये, कुणी पंधरा कलेमध्ये, कुणी एकावन्न कला, कुणी एक्याण्णव कला आणि त्याही वरती जिथून कुठून आत्मे आलेले असतील तिथपर्यंत ते आत्मे जाऊन चिरंतन काळापर्यंत आकारी निराकारी रूपामध्ये अमर होऊन राहतात. या आत्म्यांचे शरीर परमप्रकाशाचे आणि परमतत्वांचे होऊन ते आपल्या रचनेमध्ये किंवा मल्टिवर्समध्ये राहून इच्छेनुसार हिंडून फिरून राहतात. म्हणूनच बापूजींनी बेहदच्या आत्म्यांसाठी बेहद ज्ञान उतरवून आत्मस्वरूपात बेहदच्या परमशांतीच्या लहरी पसरवण्याचे आवाहन केलेले आहे, जेणेकरून लवकरच परिवर्तन करता येईल. कारण मुलांना घेतल्याशिवाय आकारी बापूजी आणि बेहदच्या दादाजींना आपल्या परमधामापर्यंत जाता येणार नाही. आता सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग हे चतुर्युग आणि प्रलय, महाप्रलय याचे दुष्टचक्र कायमचे संपवून टाकण्यासाठी आणि मृत्यूलोकातील दुःख संपवण्यासाठी बेहदचे दादाजी आपल्या मूळ स्वरूपात बेहदच्या ब्रह्मांडातून, बेहदच्या कलेच्या महापरमधाममधून खास आपल्यासाठी आपल्या भारतातील गुजरातमधील चैनपूर या गावी अवतार घेते झाले आहेत. आपल्याला सुद्धा आतापर्यंतच्या सर्व धारणा आणि भक्ती मार्गातील संस्कार सोडून आपले बेहदचे ज्ञानचक्षू उघडून बेहदचे ज्ञान आत्मसात केले पाहिजे. तसेच आत्मस्वरूपात आपले मन, बुद्धी, संस्कार सर्व काही बेहद ज्ञानानुसार सुधारित केले पाहिजे. आणि बेहदच्या कलेतील बापूजींचे जे चित्रातील विचित्र रूप आहे त्यामधून पावर घेऊन शंभर कलेच्या मल्टिवर्समध्ये पसरवायची आहे.
आणि ही प्रक्रिया आपल्याला सतत खाता पिता उठता बसता कर्मयोगाद्वारे करायची आहे आणि हे करता करताच आपले स्वपरिवर्तन होईल. यानंतर या ज्ञानाच्या आधारावरच आपण स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन करू शकणार आहोत. म्हणून बापूजींनी आपल्याला ज्ञान, योग, सेवा, धारणा करायला सांगितलंय. मी सर्व श्रोत्यांना आवाहन करते, असं साक्षीताई म्हणतात, की यामुळेच तुम्ही भराभर आपले आतापर्यंतचे आणि पुढचे दहा एपिसोड पाहून बापूजींच्या प्लेलिस्टमधील त्यांच्या चॅनलवरील सर्व महत्त्वाचे एपिसोड पाहून घ्यावेत. सोबत रोज आमच्यासोबत योग आणि कर्मयोग करावा. शक्य होईल तेवढी सेवा तन मन धनाने करावी. यामुळेच आपल्यामध्ये धारणा दृढ होत होत आपले लवकरच विश्वपरिवर्तन होईल. आता पुढील भागात आपण बेहदचा योग कशा प्रकारे बापूजींशी लावावा हे शिकणार आहोत. तेव्हा सर्व श्रोत्यांनी आत्तापर्यंतचे एपिसोड बघून सर्व एपिसोड्सना लाईक करून भरपूर शेअर करावेत ही विनंती. तसेच बापूजींच्या मराठी चॅनलवरील इतर व्हिडिओ आणि बापूजींच्या हिंदी चॅनलवरील तुमच्या आवडत्या विषयावरील व्हिडिओ पाहून चॅनलना जरूर सबस्क्राईब करावेत. असे केल्यानंतर आपण विश्व परिवर्तनाचे आपले उद्दिष्ट लवकरच गाठू शकतो. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे. दर्शक हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, सर्वत्र भरपूर शेअर करा, छान छान कमेंट करा, जेणेकरून इतरांना सुद्धा या बेहद ज्ञानाचे लाभ घेता येईल आणि आपले कल्याण करता येईल. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।